नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण नाशिकमध्ये दिंडोरी इकडं वलखेड गावामध्ये आलेलो आहे अनिल भाऊ शिंदे यांच्या प्लॉटला. आता त्यांचं बऱ्यापैकी फोमिंगचं काम चालू आहे. आपण बघू शकता एकदम असं सुंदर त्यांच्या फोमिंग झालेलं आहे. एवढं उन्हाळ्यातून त्यांनी एकदम असं कठोर परिश्रम करून त्या प्र परिश्रमातून ते आता बऱ्यापैकी तरी गळ झाली, पण मग त्या गळीतून एवढा माल शिल्लक आहे. म्हणजे त्यांचं बी म्हणजे खूप कामकाज त्यांनी त्या सीझनमध्ये खूप धावपळ, फवारणी वगैरे, सावली, गवत वगैरे सगळं नियोजन आता हे आपण बघू शकतो. एकदम सुंदर असं फोम लागलं आहे. म्हणजे काय होतं, काम करत असताना जर असं झाडांचा पण प्रतिउत्तर राहिलं किंवा माल वगैरे चांगला दिसत राहिला तर आपल्यालाही काम करायला एकदम असं हुरूप येतं, मजा वाटते. तर आपण त्यांच्यासोबत बोलूया. नमस्कार साहेब,
नमस्कार.
काय धावपळ चालली
काय चाललं आता फोमिंग लावायचं काम.
फोमिंगचं?
हो,
ओके. आता हे किती वर्षाचं रान आहे सर?
हे आपलं पाचवं वर्ष आहे.
पाचवं. किती बाय किती लागवड आहे?
हे नऊ बाय पाचचं आहे. आणि याच्यामध्ये पहिली आपण दोन वर्षासाठी आंतरपीक पपई घेतलेली होती.
ओके,
हा, ती चोवीस एक चोवीस ते सत्तावीस महिने आपण ती चालवलेली आहे.
बरोबर.
पहिलं आपलं मुख्य पीक हे पेरूच होतं आणि आंतरपीक आपण पपई लावली होती.
ओके
त्याच्यामध्ये पण आपण ता पहिल्या तांबट्या केलेल्या होत्या आंतरपीक म्हणून.
ओके. आणि आता बऱ्यापैकी फोमिंगचं काम चालू आहे सर.
हो हो हो.
किती फोम म्हणजे किती झाड आहे सगळे?
हे साधारणतः आपले एक हजार पासष्ट झाडे, पण त्याच्यामध्ये डम्पिंग झालेले झाडं होते. तर आपले साधारणतः आहे ना नऊशे सव्वा नऊशे झाडे आहे.
हां, मग आता किती फोम मागवलं आहे सगळं?
साधारणतः जी लागवड चालू आहे फमला रॅपिंगचं, तर साधारणतः एक लाख पंधरा हजार ते एक लाख पंचवीस हजारपर्यंत बसेल.
हां, ओके. अरे वा, म्हणजे चांगलं बसलं बा एवढं उन्हाळ्याच्या हिशोबाने.
हो हो,
आता हे बघू शकतो ना आपण एकदम, म्हणजे कसं काय वाटतं सर तुम्हाला आता एवढं फोम लागलं म्हणजे समाधानी आहे का?
बरोबर आहे. नाही, समाधानी ना, समाधानी ना.
आणि म्हणजे मागच्या वर्षी कसा अनुभव राहिला सर तुमचा?
मागच्या वर्षी आपले साधारणतः सत्त्याण्णव हजार ते एक लाख पाचपर्यंत बसलेले होते.
ओके. आम्ही आल्याने काही थोडंसं.
आणि हो, नाही, शंभर टक्के ना सर. कसं होतं की तुम्ही आम आल्यानंतर प्लस पॉईंट हा मिळाला आपल्याला का निमेटोडवरती आपलं जर प्रॉपर जे काम आपण जे वैयक्तिक मी करत होतो आणि तुम्ही आणि आपण जे सोबत येऊन जे काम करतो त्याच्यामध्ये शंभर टक्के आपल्याला रिझल्ट मिळाला आहे.
ओके. म्हणजे निमॅटोडसाठी मग काय ॲप्लिकेशन असतं तुमचं?
निमेटोडसाठी आपण रूट मॅक्स, त्याच्यानंतर तुमच्यावाला किटाजिन आणि निमेट टोड शिल्ड हे आपण वापरलेलं आहे.
बरोबर. पण त्याचं कसा ब म्हणजे आता हे बऱ्यापैकी निमॅटोडचे झाडं बुडं वगैरे सांगता नाही असे काय एकदम येऊन, पण आता हे बऱ्यापैकी चांगलं आहे.
हो हो हो, निमेटोड नाही होतो होतो होतो. तुमचं जे निमेटोडसाठी तुम्ही जे मार्गदर्शन जे आम्हाला दिलं आणि आपण पूर्ण प्रॉपर ते काम केलं आहे, तर आपल्याला ते रिझल्ट पण त्या झाडातनं आपल्याला दिसतोय.
ओके. हां हां.
झाडातनं दिसतंय. आता हे माल वगैरे आपण म्हणजे इथंच नाही, आता हे लक्षात आहे.
हो हो. आणि सर दुसरा दुसरा आपला प्लस पॉईंट असा झाला आहे, आता मी तुम्हाला सांगतो कसं आहे, आपण जे काम करत होतो आपण फर्स्ट फ्लॅशेस घेत होतो त्यावेळेस आपल्याला एक लाखापर्यंत फंब बसत होते.
हां हां. ओके ओके.
पण तुम्ही आल्यानंतर जी आपली जी फिलकाडी जी आपण जी चार पानावरती मारतोय त्याच्यातून जे आपल्याला जे बंच मिळत आहे तो आपला सेकंड फ्लॅश आहे.
ओके. एक्स्ट्रा माल.
त्याच्यानंतर आपण जे दोन फळ आहे त्याच्या पुढे जे आपले जे आठ नऊ पानावरती आपण ज्या पाच सहा पानापासून पुढे ज्या बागला मिळतात त्याही तुम्ही पुसून आणि नवीन जी बगल फुटली त्याच्यामध्ये पण आपल्याला तिसरा फ्लॅश मिळाला आहे, बरोबर.
ओके. बरोबर.
आणि त्याच्यामुळं काय झालं, साधारणतः माझ्या डोळ्यासमोर तो शकन आणि फर्स्ट आहेच, आता आपण फर्मिंग केलेलं आहे, पण शकन आणि जे थर्ड जो फ्लॅश आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे नवीन जी कळी लागलेली ती पण दिसते.
बरोबर. बरोबर. म्हणजे ते पण बऱ्यापैकी बुवा, म्हणजे आता तुमचं हे बघा, हे आता झाड पण सांगताय का तुमचं, म्हणजे तुमचं बोलण्यातून पण लक्षात येतं झाड पण जुना म्हणजे बऱ्यापैकी.
हो हो नाही हो हो
आता हे बघा फोमच फोम सरांचं म्हणजे एकदम जोरात कामकाज चालू असतंय.
हो. आणि कसं आहे आता वैयक्तिक मी तर चार वर्ष स्वतःच करत होतो, पण तुम्ही जो मला शब्द दिलाय तुम्ही माझं मार्गदर्शन किमान तुम्ही घ्या आणि फर्स्ट इयर तर तुम्ही बघा की तुम्हाला काय अनुभव दिसतोय.
बरोबर.
तर शंभर टक्के आता माझा तर वैयक्तिक आहे, पण त्याच्यामध्ये प्लस तुमचा मिळाला आहे मला अनुभव.
म्हणजे अजून माल निघायला हार्वेस्टिंगला वेळ आहे, पण मग तरी तो असं जाणवत आहे का हे आपण इकडे बघू शकतो पूर्ण आता सफेदच सफेद दिसत
हो हो हो. असं. आणि कसं होतं, आणि शेती जर म्हणली ना तर अशी एकमेकाच्या सल्ल्याने जी तुम्ही शेती करतोय ना त्याच्यामध्ये हा प्लस पॉईंट आहे.
सल्ल्याने. हा नाही, तुमची आता मेहनत आहे बरं का, असं नाही हे मी फक्त सांगणार आहे किंवा.
हो हो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आम्हाला काय सांगितलं होतं, तुम्ही तण ठेवा, तण काढू नका, पण मी ती गोष्ट काय ऐकली, तण हे काढतच गेलो. आता मी ग्रामधूनचा स्प्रे केलेला आहे, पण कुठेही फळांचे स्कॉचिंग वगैरे हा विषय नाही.
बरोबर. नाही आता ठीक आहे ना, पण मग उन्हाळ्याच्या हिशोबाने गळ होते ना, मग ते थोडं टेम्परेचर कमी होतं.
हो. साधारणतः आपले जे माणसं आहे ना तर जे फर्मिंग करताय तर ते आता मी ते काही एवढं फळ नाही मोजले, पण त्यांचं म्हणणं आहे साधारणतः दीडशे पाऊन दोनशे, दोनशे, सव्वा दोनशे, काही ठिकाणी अडीचशे असं त्यांनी बस झाड दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशेपर्यंत आहे.
बर बरोबर. झाडावरती दोनशे दोनशेपर्यंत पण. अरे वा, गुड, छान. म्हणजे चांगलं आहे. फक्त आता काय करणार राहील आपल्याला, आता फोम लावला ना तर त्या पिरियडमध्ये म्हणजे जेव्हा निंबू साईज राहते ना तर तेव्हा तुमचं साईजसाठी काम झालं पाहिजे. एकदा तुमचा चेंडूसारखं फळ झालं ना नंतर साईज होत नाही, लक्षात घ्या.
नाही, बरोबर.
म्हणजे तो आताच आपल्याला एकदा साईज होऊन गेले ना मग अडे अडीचशे तीनशे ग्राम होऊन गेलं काही विषय नाही, मग पुढं शंभर ग्राम पन्नास ग्राम सहज होते, सहज होते असा विषय होतो.
सहज होतो होतो.
हे बघा आपण बघू शकतो
आता आपल्यावरती जे कामाचं जे स्वरूप असणार आहे सगळं साईजवरतीच करावं लागणार आहे.
साईजवरती वजन ॲव्हरेज मिळालं पाहिजे असा हिशोबाने. ठीक आहे सर, thank you, धन्यवाद.
धन्यवाद.